उजळताना जळून गेलो, राहिलं ना भान.
अरे यार, परत लाईट गेली राव. माझा उद्या MPSC चा पेपर आहे. आता मी कसा अभ्यास करू? अरे आधी तू काळजी करू नको बघ. आता अंधारामुळे ना तुझा अभ्यासच थांबणार नाही. आपल्या भूममध्ये तुळजाई बॅटरी आणि सोलार यांचं शॉप आहे. तुळजाई बॅटरी आणि सोलार नेमकं काय आहे रे भाऊ ते? तू काळजी करू नको, तिथं एक मस्त ऑफर चालू आहे. तो अभ्यास करीत राह, मी इन्व्हर्टर घेऊन येतो. हा, लोडच घ्यायचं नाही. नमस्कार शेठ.
नमस्कार सर, बसा बसा बसा.
मला कळलं की आपल्या शॉप मध्ये ऑफर चालू आहे.
चालू आहे ऑफर आपल्याकडे. आपण ग्राहकांना फक्त 14,999 रुपयामध्ये लुमिनस कंपनीची बॅटरी येईल 150 अँपिअर आणि लुमिनस कंपनीचंच 800 वॅट एवढ्या कॅपॅसिटीचं इन्व्हर्टर फक्त 14,999 रुपयामध्ये देत आहोत.
बर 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 एक काम करा, इन्व्हर्टर द्या बरं एक आम्हाला.
लगेच, नक्कीच.
आणि मला एक सांगा, तुमच्याकडे ऑफर अजून किती दिवस चालणार?
ही ऑफर आपण दसरा आणि दिवाळीपर्यंत सुरू ठेवणार आहोत.
अरे वा, मला तुम्ही ऑफर देताय ना, तर मी काय करतो, माझ्या मित्राला मी सांगतो, इथे या आणि इन्व्हर्टर घेऊन जा, इथं बॅटरी घेऊन जा, पण मला चांगली ऑफर आणि क्वालिटीचं सामान द्यायचं काय?
नक्की. 100%. तुम्हाला क्वालिटी टॉप मध्येच मिळणार. आपल्याकडे क्वालिटीचं दुसरं नाव म्हणजे तुळजाई बॅटरीज.
चला द्या बरं. Yes. तुला म्हणलं होतं ना आधी, हे फक्त तुळजाई बॅटरी आणि सोलार यांच्या शॉपमुळे शक्य झालं बघ काय. <laughs> हो भाऊ, thank you बरं का भाऊ. आता अंधारामुळे माझा अभ्यास थांबणार नाही आणि मी आता भरपूर अभ्यास करणार आणि आपल्या आई बाबाचं स्वप्न पूर्ण करणार. हा हा, तू कर अभ्यास, आलोच जरा मी. आता अंधाराला बाय बाय आणि प्रकाशाला हाय हाय. अंधारात टॉर्च नाही, सोल्युशन पाहिजे तर तुळजाई बॅटरी आणि सोलार यांना एकदा अवश्य भेट द्या काय.
होईल दिवस तुझा उद्याचा, होईल दिवस तुझा.
आमच्याकडे सर्व प्रकारच्या two wheeler, four wheeler inverter batteries स्वस्त दरात मिळतील. आमचा पत्ता आहे ICICI बँकेच्या समोर, पारडी रोड, भूम.